आणि तणावामध्ये काम करतो.
लय अवघड परिस्थिती तुमची.
म्हणजे आहे
म्हणजे एक तुमचा सुरक्षा रक्षक इथं असताना एका आमच्या राजकीय पक्षाला, मी पक्षाचा स्वतः शहर अध्यक्ष म्हणून आमचे पदाधिकारी इथं असल्याने तुम्ही आम्हाला इथं वेळ दिलाय, ते तिथं बसलेले होते.
याच्या ठिकाणी जर
आज मान्य करतो तुम्हाला सगळी काही तुम्हाला इथं घाई गडबड आहे, आज शेवटची दिवस आहे, परंतु तुम्ही
या ठिकाणी जर दुसरा या ठिकाणी दुसरं शिष्टमंडळ असलं असतं ना, याच आयुक्त साहेबांनी पोलीस प्राचरण केले असते. घाबरून गेलते आयुक्त साहेब, घाबरून, एकदम घाबरून.
आणि आमचा ठीक आहे वेळ देऊ शकले असते, पण परंतु तुम्ही प्रचंड दडपणात आणि याच्यात काम करतायत.
या गोष्टीचा निषेध व्यक्त केला पाहिजे आपण.
आम्हाला तर असं वाटतं साहेब, या अशा याच्यात वातावरणात काम करायचं असेल तर निश्चित प्रकारे दुसऱ्या एखाद्या कार्यक्षेत्रात जाऊन तुम्ही काम करा, चांगलं काम करता. आणि ह्या दडपणात तुमचे काय हाल होतात ते मी आज बघितले.
हाल व्हायचं काय?
नाही, असं
तुम्हाला
नाही मग काय
वाटतंय
तुमच्या समोर
साहेब
असं वाटतं की
आरडाओरडा करून हे ते
हे म्हणजे
साहेब आता
एक शिष्टमंडळ बसलेलं असतं नी.
लोकशाही.
तुमच्या कृतीवर ताबा मारला असं झालं साहेब आता.
हे आम्ही बी नगरसेवक राहिलेलो आहे तीनदा तीनदा, हे आम्ही असं नाही
मग समोर तुम्ही वेळ दिलाय,
बाबा, ही संस्कृती वेगळ्या दिशेला चालली.
पाहिलं कधी.
माजी महापौर एका पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष तुम्ही वेळ दिलाय, तुम्ही त्यांना तिथं इमिजिएटली थांबवायला पाहिजे
या- याच्यात तुम्ही पण तुम्ही पण कडक व्हायला पाहिजे. हे तुमच्या इमेजचा प्रश्न आहे.
बरं
ते तुमचं ऐका
होतं.
आम्ही काय म्हणत
ना
मग
होतो, तुमच्या दालनात बसलेले होते, तुमच्या कॉन्फरन्सला आम्हाला वेळ द्या, आम्हाला लगेच पण तुम्ही पाहिजे नव्हते, त्यांचं उरकून इकडे आले
आम्ही थांबलोच
परत
असते.
होतो ना, पण साहेब आपण थांबलोच होतो ना तुम्ही.
आम हा आम्ही थांबलोच होतो.
परत तुम्ही सांगून ते ऐका ना तुमचं.
बरं, आपल्या मुद्द्याचं बोला. हा,
नाही नाही मुद्द्याचा
नाही नाही,
नाही नाही, मुद्द्याचं म्हणजे काय
विषय साहेब
मुद्द्याचं नाही, आपण हा
साहेब?
त्याचं हे सगळ्यात मोठा मुद्दा आहे
शहराचा मुद्दा आहे हा.
हे हे आमचं जाऊ दे, आमचा राजकीय संघर्ष आम्हाला काही नवीन नाही.
साहेब.
हे असे चिल्लर चाळे आम्ही उकळून पिलेलो आहे आणि आम्ही हे असल्या गोष्टींना आहे ना त्यांना असं वाटत असेल हे भेद पण नाही आम्ही, परंतु तुम्ही याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये प्रचंड
आम्ही यांना भीत पण नाही, आम्ही यांना घाबरत पण नाही, तुम्ही घाबरता.
नाही, आज ते सिद्ध झालं आता,
तणावामध्ये घाबरलेली स्थिती झाली.
हे सिद्ध झालं ना.
आज सिद्ध झालंय साहेब, आता ते असं झालंय.
हे
नगर नगरकर बघणार आहे सगळे ही परिस्थिती.
बरं, ह्याच्यावर बोला तुम्ही.
नाही नाही आपण पण आहे ना याच्यामध्ये पोलीस प्रशासनाला सांगू शकले असते, पण ठीक आहे, दुर्दैव आहे ते.
बोला सर. आता पोलीस प्रशासन कधी यायचं?
आमचं एकच म्हणणं आहे, आज आम्ही ज्या कामासाठी आलो होतो
हा.
नाही, पोलीस प्रशासनाने पण तुम्ही सांगितलं ऐकायला पाहिजे होतं ना साहेब, बाहेर थांबा म्हणून.
श्रीगोंदा.